शासकीय मदत किंवा लाभ मिळवण्यासाठी अनिवार्य केलेली ई पीक पाहणी करण्यात सध्या अतिवृष्टी, पूरपरिस्थिती आणि इंटरनेट नेटवर्कची उपलब्धता नसणे अशा अनेक अडचणी येत आहेत. त्यामुळे ई पीक पाहणीसाठी मुदतवाढ मिळावी अशी शेतकऱ्यांकडून मागणी होतीये. या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून शासनाने ई पीक पाहणीसाठी 30 सप्टेंबर ऐवजी 31 ऑक्टोबर अखेरपर्यंत एक महिन्याची मुदतवाढ द्यावी अशी सरकारकडे मागणी राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री तसेच लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार विलासराव देशमुख यांनी केली. सोमवारी विलास सहकारी साखर कारखान्याचे 23व्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या पूर्व आयोजित पत्रकार परिषदेत माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख बोलत होते. पुढे बोलताना अमित देशमुख म्हणाले की, विलास सहकारी साखर कारखाना यावर्षी 3150 रुपये प्रति टन भाव देणार आहे. मांजरा परिवारातील 2 नंबरचा विलास सहकारी साखर कारखाना असून या कारखान्याची वाटचाल यशस्वी चालू असून आगामी काळात ही कारखाना शेतकरी सभासद हिताचे निर्णय घेऊन काम करेल. सध्या राज्यात मोठं संकट आहे. शेतकऱ्यांना सरकार पूर्णपणे सहकार्य करणे आवश्यक असल्याचं त्यांनी म्हटलंय. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष वैशालीताई विलासराव देशमुख, खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, माजी आमदार वैजनाथ शिंदे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, शहर जिल्हाध्यक्ष किरण जाधव, कारखान्याचे उपाध्यक्ष संचालक उपस्थित होते.
मग त्याच्यात पिकं असतील, पायाभूत सुविधा असतील, रस्ते पुलं असतील, विजेच्या तारा, पोल, ट्रान्सफॉर्मर, जनावरे, घरांची पडझड, ह्या ज्या काही सगळ्या पुरामुळे किंबहुना अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालंय, माझा असा दावा आहे 3 ते 4 हजार कोटी रुपयाचं नुकसान हे आपल्या एका जिल्ह्याचं झालं. महाराष्ट्राचा जर तुम्ही आकडा काढला तर तो कदाचित 50,000 कोटी रुपयाचं नुकसान या महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थितीमुळे झालं असावं असा आमचा अंदाज आहे. शासन त्याचे आकडे काही दिवसामध्ये प्रसिद्ध करेल, पण शासनाकडनं कुठलंही आश्वासक वक्तव्य अजूनही इथं आपल्याला ऐकायला मिळत नाही. आणि म्हणून आज सोयाबीन, मूग, उडीद, ऊस, भाजीपाला, फळबागा या पिकांचं नुकसान झालंय. शेतामध्ये पाणी शिरलंय, ओढे, नाले, नदी काठच्या जमिनीची माती वाहून गेली आहे.
आणि ह्या सगळ्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं पुन्हा त्यांच्या पायावर त्यांना उभं करायचं असेल तर शासनानं जलद गतीनं पावलं उचलली पाहिजेत. खरं म्हणजे शासनाच्या वतीनं काही दौरे काढण्यात आले आणि आम्ही नवच ऐकलं की ओला दुष्काळ असा शब्दच नाही आहे शासनाच्या शब्दकोशामध्ये. पण शासनाला आम्ही लक्षात आणून देऊ इच्छितो की शासनाच्या शब्दकोशामध्ये ओला दुष्काळ हा शब्द नसेल, पण सामान्य शेतकऱ्याची भावना आहे ओला दुष्काळ, आणि त्या भावनेचा अनादर करू नका, चेष्टा करू नका, ही आपल्याला विनंती आहे. आणि म्हणून जे नुकसान आज झालेलं आहे, खरं म्हणजे काँग्रेस पक्षानं तर एक पूर मदत कार्य कक्ष स्थापन केला आहे. प्रत्येक गावाला एक त्यांनी निरीक्षक नेमला आहे, प्रत्येक मंडळाला एक निरीक्षक नेमला आहे. शासनानं आणि पीक विमा कंपन्यांनी जर मदत करायचं ठरवलं तर हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्याला मिळतील. पण त्यांनी जर ते नाही ठरवलं आणि पीक विमा कंपन्यांनी पुन्हा जर नफाखोऱ्या करायचं जर निश्चित केलं तर शेतकऱ्याच्या हाताला काही लागणार नाही. आणि म्हणून हे पंचनामे होत आहेत का नाही, ई पीक पाहणी होते का नाही, ते ई पीक विमा ॲप उघडतंय का नाही, ते नाही उघडलं तर ते ऑफलाईन आम्हाला तक्रारी नोंदवता येतात का नाही. 30 सप्टेंबर पर्यंत फक्त त्याची मुदत आहे, ती 31 ऑक्टोबर पर्यंत वाढवा असं आम्ही त्यांना सांगितलं आहे. कारण रस्त्यावरनं रस्त्यालगतच्या शेतात जाता येत नाही, त्यामुळं आतले जे शेत आहेत तिथे तर जाणं शक्यच नाही. ही जी सगळी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे याचं देखील शासनानं गांभीर्यानं अवलोकन करण्याची गरज आहे. आणि शासन गंभीर आहे असं मला तरी अजून वाटत नाही. येणारा काळ हा आपल्याला सांगेल की शासन किती गंभीर आहे आणि शासन किती मदत करत आहे, याकडं आता आपल्या सगळ्यांचं लक्ष असणार आहे. विलास सहकारी साखर कारखाना मांजरा परिवाराचा सदस्य आहे. आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांनी काल परवाच एक गोड बातमी आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी दिली की मांजरा परिवार आता ऊस दर हा 3150 रुपये हा देणार आहे. आणि म्हणून विलास कारखान्यालाही काही मागे राहता येत नाही. रेणा कारखान्याने सुद्धा 3150 रुपये देणार असं जाहीर केलंय. त्यामुळे विलास कारखाना सुद्धा 3150 रुपये हे आम्हाला ऊस दराचं उद्दिष्ट आम्ही आमच्या डोळ्यासमोर ठेवलं आहे. शेवटी कार्यकारी संचालक इथं आहेत पाटील आणि पवार. आता कारखाना काटकसरीनं चालवणं, उच्च प्रतीचा ऊस पुरवठा कारखान्याला येईल हे पाहणं आणि जास्तीत जास्त ऊसाला दर आपल्याला कसा देता येईल यासाठी खरं म्हणजे आमचे कार्यकारी संचालक खबरदारी बाळगतील याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.